मित्रांनो, तुम्हाला बकरीच्या दुधाचे फायदे माहीत आहेत का? आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डायरेक्ट बकरीच्या दुधाचे फायदे काय आहेत ते सांगणार आहे. तुमच्यापैकी किती जण बकरीचे दूध वापरता हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसे पाहायला गेले तर आपण सगळेच म्हशीचे किंवा गाईचे दूध वापरतो, त्यामुळे बऱ्याच जणांना बकरीच्या दुधाचे फायदे माहीत नाहीत. बकरीच्या दुधाचे महत्त्व काय आहे ते आपण पहिला पाहूयात. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एखाद्या बाळाला आईचे दूध नाही मिळाले तर सर्वात पहिला गाईचे दूध देण्या अगोदर त्या बाळाला बकरीचे दूध देतात. इतकं महत्त्व त्या बकरीच्या दुधाला आहे. पण आपल्याला हे माहीतच नाही, कारण मार्केटमध्ये तसेच कोणत्याही कंपनीमध्ये बकरीचे दूध मिळत नाही. त्यामुळे बकरीच्या दुधाचा वापर हा लोक खूप कमी करतात. तर आता आपण बघूया बकरीच्या दुधाचे गुण. पण मित्रांनो, त्याआधी आपण बकरी या प्राण्याविषयी थोडक्यात माहिती बघूयात. बकरी हा प्राणी कसा आहे तर तो सतत चालत असतो. तो वजनाने जास्त मोठा नाही आणि बारीकही नाही. तो प्राणी सतत चालत चालत चरत असतो. त्यामुळे जे बकरीचे दूध तयार होते ते आपल्याला पचायला खरंच खूप हलके असते. तसेच ही बकरी जेव्हा चालत चालत राहते तेव्हा तिच्यामध्ये फॅटचे प्रमाण कमी असते आणि मांसाचे प्रमाण जास्त असते. त्यामुळे ही बकरी मांस धातूला ताकद देणारी असते. मित्रांनो, बकरीच्या दुधामध्ये सगळ्याच धातूंचे पोषण चांगल्या प्रकारे असते, त्यामुळे बकरीचे दूध पिणे आपल्याला रोज फायद्याचे आहे. आता आपण बघूया मित्रांनो की बकरीचे दूध कोणत्या कोणत्या आजारासाठी खूप लाभदायी आहे. आयुर्वेदामध्ये असे सांगितले आहे की एखाद्या व्यक्तीला जर एखाद्याचे शरीर सुकत सुकत जाणे किंवा एखाद्याच्या शरीरातील धातू पूर्णपणे कमी होणे, मांस धातू कमी होणे, शरीर बारीक होणे, वजन कमी होणे, ताकद कमी होणे अशा सर्व प्रकारच्या आजारांमध्ये बकरीचे दूध हे खरंच खूप लाभदायी ठरते. तसंच मित्रांनो, TB या रोगाचा मोठ्या प्रमाणात असतो, त्याचा किती त्रास असतो हे आपल्याला चांगलंच माहीत आहे. यामध्ये देखील बकरीच्या दुधाचा खूप फायदा होतो. TB या रोगामध्ये वजन कमी होतं, त्याचबरोबर खोकला लागतो, प्रचंड त्रास होत असतो. अशा वेळी बकरीच्या दुधाचा वापर करून त्यावरती आपल्याला मात करता येते. तसेच मित्रांनो, रक्तपित्त या आजारामध्ये देखील बकरीच्या दुधाचा खूप उपयोग होतो. रक्तपित्त म्हणजे रक्तामध्ये जेव्हा पित्ताचे प्रमाण वाढते तेव्हा आपण बकरीच्या दुधाचा वापर करू शकतो. बकरीचे दूध हे थंड असते, त्यामुळे रक्तामध्ये जाऊन पित्त कमी करण्याची क्षमता ठेवते. त्यामुळे बकरीचे दूध हे खूप फायद्याचे आहे.
तसेच मित्रांनो, ज्या लोकांना वारंवार जुलाब होत असतात, जसे की IBSचा विकार आहे, त्यामध्ये प्रचंड प्रमाणात अशक्तपणा आलेला असतो, अशा वेळेस बकरीच्या दुधाचा खूप फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, बकरीच्या दुधाचे किती महत्त्व आहे हे तुमच्या लक्षात येत असेल. त्यामुळे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की जुलाब लागणाऱ्या व्यक्तीला गाईचे किंवा म्हशीचे दूध न देता तुम्ही त्याला बकरीचे दूध देऊ शकता, ती फायद्याची गोष्ट आहे. मित्रांनो, बकरीच्या दुधाचा महत्त्वाचा एक फायदा अजून एक म्हणजे तुम्हाला जर नीट दिसत नसेल, तुमची दृष्टी कमजोर झालेली असेल, तसेच तुम्हाला डोळ्याची दृष्टी वाढवायची असेल तर अशा वेळी तुम्ही तुमच्या डोळ्यामध्ये बकरीच्या दुधाचे 2 थेंब टाकू शकता. मित्रांनो, बकरी ही शेतामध्ये रानामध्ये फिरून खाणारी, त्याचबरोबर डोंगरामध्ये फिरून चारा खाणारी प्राणी आहे. मित्रांनो, बकरीच्या दुधामध्ये खूप पौष्टिक गुणधर्म असतात, त्याचबरोबर प्रोटीनयुक्त. मित्रांनो, मधुमेह जर असलेल्या व्यक्तीला शेळीचे दूध हे खूप गुणकारी मानले जाते. त्याचबरोबर शेळीचे दूध पचायला अत्यंत हलके असते. शेळीच्या दुधात जीवनसत्व अ मुबलक प्रमाणात असते. काही लोकांना गाईच्या दुधाची ॲलर्जी असते, परंतु शेळीचं दूध हे पचण्यासाठी हलकं व कोणत्याही प्रकारची ॲलर्जी न होणारं दूध आहे. शेळीचे दूध सेवन केल्याने त्वचा चांगली राहते. त्यामुळे मित्रांनो, शेळीचे दूध जर तुम्ही घ्यायला चालू केला तर त्याचे खूप सारे फायदे आहेत, जे आपल्या शरीरासाठी खूप लाभदायी ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा. धन्यवाद.